सगळे म्हणत होते लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह या. मला तर काही काही जण टाइम सांगता की तुम्ही ह्या टायमाला लाईव्ह येत जा म्हणे.
खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय ना आज आपण.
हा, आणि मेन रिझन लाईव्ह यायचं हे आहे की आपले आता दोन दिवस झाले ब्लॉग नाही आले, तर सगळे विचारत होते की ब्लॉगला काय झालं, ब्लॉग मस्त कंटिन्यू येत होते, आता मध्येच का डिस्कंटिन्यू केले.
हम्म.
आणि ब्लॉगला सगळ्यांनी खूप भारी रिस्पॉन्स दिला. आणि आपण आपला होम टूरचा जो ब्लॉग केलाय ना, अरे बाप, त्याला इतका खतरनाक रिस्पॉन्स दिलाय ना, खूप भारी, खूप भारी. आणि मित्रांनो, लवकरच आपलं सह्याद्री मेन्स फॅशन हब चालू होतंय आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये. आणि सिल्लोडमध्ये येणार आहे आरोही आणि मी. तू फर्स्ट टाइम येणार आहे म्हणजे सिल्लोडमध्ये, असं आपण बायपास झालेलं आहे पण सिल्लोडमध्ये तू फर्स्ट टाइम येणार आहे.
हां हां, सिल्लोडमध्ये फर्स्ट टाइम.
तर तुम्ही सुद्धा नक्की यायचं आहे सिल्लोडच्या ओपनिंगला. अकरा जानेवारीला संध्याकाळी ठीक पाच वाजता ओपनिंग आहे. आम्ही दोघं पण येणार आहे, परत मृणाल येणार आहे, समता येणार आहे. तर तुम्हाला सुद्धा नक्की यायचं आहे. सिल्लोडमधून बघताय का कोणी लाईव्ह? सिल्लोडमधून व्लॉग त्यामुळेच आला नाही की सध्या कामाचा लोड होता. बट उद्या म्हणजे ओपनिंग वाला व्लॉग येणार आहे अकरा जानेवारीचा, तो खूप जास्त भारी असणार आहे. मी आहे सिल्लोडमधून. सिल्लोडचं कोण कोण आहे? सिल्लोडमधून कोण कोण आहे? दीदीची हाईट किती आहे? किती आहे का तुझी हाईट?
एवढी. <laughs>
माझ्यापेक्षा कमीच आहे,
ए, तुझी हाईट वाढली वाटतं रे. तू आता जास्तच उंच दिसू लागलाय माझ्यापेक्षा.
मी उंचच आहे. तुम्ही दोघं व्लॉग्स का टाकत नाहीये? ब्रो मी हिंगोलीवरून आहे, मुंबईवरून आहे, पुणे. दादा नाशिकमध्ये ब्रांच ओपन कर. आई कुठे? मम्मी ते सगळे बाहेर गेले. आणि गाईज, आरोही आणि मी येत आहे अकरा जानेवारीला संध्याकाळी ठीक पाच वाजता सिल्लोडला. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा आमंत्रण आहे. खूप वेळेस म्हणता तुम्ही की दादा तू येत असतो बट आम्हाला सांगत नाही, आमंत्रण देत नाही. तर पर्सनल आमंत्रण आहे प्रत्येकाला. सिल्लोडमध्ये लवकर यायचं आहे. आणि आपण प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात हळूहळू शॉप चालू करतोय. लवकरच आपण जामनेरला सुद्धा शॉप चालू करतोय, लवकरच कन्नडला सुद्धा शॉप चालू करतोय. आम्ही लवकरच जामनेरला पण येणार आहे आणि कन्नडला पण येणार आहे. बट अकरा जानेवारीला आम्ही येणार आहे सिल्लोडला. यस, सगळ्या तालुक्यामध्ये, नांदेड, जळगाव, सगळ्या ठिकाणी शॉप चालू करू. माझ्याकडं कोणती कार आहे भाऊ? आपल्याकडं थार रॉक्स आहे, एक्सेल सिक्स आहे, स्कॉर्पिओ एन आहे, एक आल्टो आहे. नक्की या ओपनिंगला भेटू, मस्तपैकी मज्जा करू, व्लॉग पण करू. तुम्ही व्लॉगमध्ये येशाल, मला लय भारी वाटेल. आपली ऑडियन्स म्हणजे जे मला फोनवर बघताना ते स्वतःला फोनमध्ये बघतील, कारण मी व्लॉग करणार आहे त्या दिवशी.
नक्की यायचं बरं का ओपनिंगला, नक्की यायचं बरं का ओपनिंगला अकरा जानेवारी. बोबडी वळाली माझी.
ऍड्रेस पण सांगून दे ना मग.
<laughs> हा, तर ॲड्रेस सांगून देतो आपल्या सिल्लोडच्या शॉपला. कोणतरी सुपर thanks केलंय वीस रुपयाचं. अरे वा, वीस रुपये आले रे भाऊ. तर आपल्या सिल्लोडच्या शॉपची ओपनिंग आहे अकरा जानेवारीला संध्याकाळी ठीक संध्याकाळी ठीक पाच वाजता. आणि ॲड्रेस आहे भवर कॉम्प्लेक्स, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ, वरती गजानन अभ्यासिका आहे, त्याच्याच खाली आपलं शॉप आहे मित्रांनो. एकदम सोपा ॲड्रेस आहे, गणेश हॉस्पिटलच्या समोर आपला सिल्लोडचा जो मेन रोड आहे ना, तिथंच शॉप आहे. तुम्ही अजून सुद्धा शॉप जाऊन बघू शकता. शॉप आपलं मस्तपैकी तयार झालंय आणि एकदम पॉश आणि एकदम funny शॉप केलंय आपण. तर नक्की यायचंय.
जेवायला देऊ तुला?
यस, भूक लागली भाऊ मला, दे. नक्की या सिल्लोडकर. चलो, बाय बाय.